हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चार जाहिराती पाहणार आहोत आणि चारही जाहिराती अतिशय महत्त्वाच्या आहे. या जाहिराती अनुदानित असून तुमच्या फायद्याचंच आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन लाईक करा आणि शेअर करा मित्रांमध्ये, तसेच सबस्क्राईब पण करा. बघा, पहिली जाहिरात आहे ती the Mohammedan education सोसायटीची जाहिरात आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत नेहरू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कोल्हापूर, ही कोल्हापूरचे one four four seven C Laxmipuri Dasara Chowk Kolhapur यांना शिक्षक पाहिजे. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी खालीलप्रमाणे पदे भरणे आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक बुधवारला पाच सहा म्हणजे प म्हणजेच पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत आपला अर्ज बायोडेटासह खालील पत्त्यावर किंवा समक्ष खालील पत्त्यावर पोस्टाने पाठवावा किंवा प्रत्यक्षात जावं, त्याला समक्ष म्हणतो. ओके, या ठिकाणी सी एच बी प्राध्यापक आहे एक, तर त्यासाठी इंग्रजी, इतिहास आणि उर्दू, इंग्रजी, इतिहास, उर्दू किंवा मराठी माध्यम जे असेल त्या मराठी माध्यमातून इंग्रजी इतिहास आणि उर्दू माध्यम असेल तरी उर्दू माध्यमातून इंग्रजी इतिहास असं शिक्षण जरी असलं तरी चालेल, ते अनुदानित पद आहे. यासाठी एम ए बी एड ही शैक्षणिक पात्रता मागितली. दुसरे हाफ टाईम आहे, ते हाफ टाईम म्हणजेच काय, अर्धा वेळ, त्याला सी एच बी प्राध्यापक म्हणतो. यासाठी त्यांनी physics, chemistry, maths, biology, Marathi, इंग्रजी आणि I T ही पदे मागितलेली आहेत. या पदांसाठी आता फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजीसाठी M S C B Ed किंवा एम ए बी एड जे असेल ते एम ए मराठी इंग्रजीसाठी असेल आणि आय टीसाठी M C A, M C S K M C M असेल. हे विना अनुदानित पद आहे, त्यामुळे ते हाफ टाईम आहे. नंतर आहे, नंतरचे पद जे आहे ते इथं पाच नंबर दिलेलं आहे ॲक्च्युली असो, तर ते आहे सी एच बीसाठी म्हणजे हाफ टाईमचा M A English, M A history दोन्ही विषयामध्ये पन्नास टक्के गुण असणे आवश्यक आहे आणि शैक्षणिक पात्रता एम ए बी एड मागितली, हे अनुदानित पद आहे. ओके, अनुदानित अनुदानित म्हणजे आहे शाळा किंवा शाखा, त्यामध्ये ते अर्धवेळ पद. नंतर इयत्ता पहिले ते आठवीसाठी शिक्षक पाहिजे. सेमी इंग्रजीत शिकवण्यासाठी त्यांना सर्व विषय शिकवता आले पाहिजे. शैक्षणिक पात्रता H S C D Ed किंवा बी एस सी बी एड मागितलं. इंग्रजी माध्यम असेल तर प्राधान्य दिलं जाईल आणि संस्था हे मानधन तत्वावर आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला मानधन दिलं जाईल. माननीय रफिक हारून सोसेक चेअरमन आहे ते शालेय समितीचे आणि Nehru high school junior college Kolhapur येथील संस्था आहे. या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे one four four seven C ward Muslim boarding, Dasara Chowk, Kolhapur. विशेष म्हणजे ही जाहिरात जी आहे पंचवीस मे दोन हजार चोवीसला लोकमत या वृत्तपत्रामध्ये छापलेली आहे. बघा, यानंतर दुसरे जे आपण जे पाहणार आहोत जाहिरात ते सुद्धा लोकमतमध्ये छापलेले आहेत आणि त्यासुद्धा ग्रँटेड आहेत आणि त्यासुद्धा पंचवीस तारखेच्याच आहेत. बघा, यासाठी या ठिकाणी दुसरे पाहायला पाहणार आहोत जाहिरात. ओके, या ठिकाणी दुसरी जाहिरात जी आहे ती आहे या ठिकाणी संदेश शिक्षण संस्था Kamthi, register number F double five six three oblique eighty six, एकोणीसशे शहाऐंशीची संस्थाची आहे. श्रीमती हिराबाई उच्च प्राथमिक शाळा, स्थापना वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वदमध्ये आहे, म्हणजे ग्रँटेड असले. आणि उषा हिरा कॉन्व्हेंट व हिराबाई मुलांचे वसतिगृह ते कन्हान आहे. ओके, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता जे आहे ते सांगितले आहे. बघा, पहिलं जे पद आहे शिक्षक आहे पूर्ण वेळा, पण हे विना अनुदानित तत्वावर आहे. यासाठी दोन पदे आहेत, H S C D Ed, T E T किंवा सी टी टी प्राधान्य. दुसरं आहे कॉन्व्हेंट शिक्षिका आहे, त्यासाठी B S C D Ed मागितलं इंग्लिशमध्ये, एक पद आहे. आणि तिसरं पद आहे शासकीय मानधन तत्वानुसार आहे चौकीदाराचं, दहावी पास पाहिजे, वाहन चालक प्राधान्य असेल तर एक नंबर. पत्ता आहे स्वामी विवेकानंद नगर, कन्हान, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. म्हणजे नागपूरमधील नागपूर जिल्ह्यातील ही जाहिरात आहे, पारशिवनी तालुक्यात कन्हानला. याचं four four one four zero one हे त्यांचं पिनकोड आहे. उमेद टीप दिलेल्या उमेदवारांनी आपले resumes Hirabai okay U P S की जे काय कन्हान ते at the rate Gmail dot com या याच्यावर पाठवा, या ईमेलवर पाठवा किंवा संकेतस्थळावर न न पाठवता तुम्हाला eight six six eight seven three five four seven zero या व्हॉट्सअप नंबरवर सुद्धा पाठवता येईल. आणि त्यासाठी तुम्हाला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतीस मेपर्यंत तुम्हाला जाहिरात पाठवता येईल. ओके, ही जाहिरातसुद्धा पंचवीस मे दोन हजार चोवीसला लोकमतमध्ये आलेली आहे. स्वाक्षरी अध्यक्ष आणि सचिव. ठीक आहे. यानंतर तिसरी जी जाहिरात आहे ती महत्त्वाची आहे. तिसरी जाहिरातसुद्धा जी आहे ते आपण पाहतो नागपूरचीच आहे. शिशु विकास एज्युकेशन सोसायटी नागपूर द्वारा संचालित अनुदान स शाळा आहे, ते संच मान्यतेनुसार आहे. रिक्त पदे. पहिलं पद आहे शिशु विकास उच्च प्राथमिक शाळा, या शाळेमधील हे पद आहे. शिक्षण सेवक आहे, पूर्ण वेळ आहे, वर्ग एक ते सातसाठी शिकवण्याकरिता पाहिजे. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे डी एड किंवा T E T C T T, म्हणजेच बी ए डी एड असो की B S C D Ed असो की बारावी असो. Okay, B A B S C B कॉमपैकी कोणती शाखा असली तरी चालेल, कारण एक ते सातपर्यंत शिकवायला पाहिजे. किंवा बारावी असेल arts commerce faculty, arts science faculty तरी चालेल. मराठी माध्यमातून शिकवायचे. पदसंख्या एखाद्या पाच पदे आहेत आणि एक एस सीसाठी एक एस टीसाठी.
प्राधान्य दिलेलं आहे. दुसरी जे शाळा आहे ते शिशु विकास माध्यमिक विद्यालयासाठी, हे प्राथमिक विद्यालयासाठी होतं ते बारावी डी एड झालं. हे माध्यमिकसाठी आहे तर त्यासाठी समजा B A, B S C, B com असे प पद शैक्षणिक पात्रता पाहिजे. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण सेवक पाहिजे, पूर्ण वेळाने वर्ग आठ ते दहासाठी शिकण्यासाठी पाहिजे. बी एस सी जीवशास्त्रामध्ये प्लस बी एड पाहिजे आणि टी ई टी उत्तीर्ण पाहिजे. मराठी माध्यमासाठी एकच पद आहे, खुलासाठी, ओपनसाठी. नंतर येथीलच तिसरं जे पद आहे ते आहे कनिष्ठ लिपिक सेवकचं. पदवीधर असलं तरी चालेल, एम एस साठी उत्तीर्ण पाहिजेच. मराठी माध्यमासाठी म्हणजे मराठी त्यांना यायला पाहिजे. एक पद खुलं पद. नोट दिलेलं आहे, शासनाच्या पवित्र पोर्टलमध्ये नोंदणीकृत बुद्ध्यांक चाचणी प्राप्त उमेदवारांना किंवा पात्र उमेदवारांना प्राधान्य. इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज शाळेत जमा करावे. मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारला सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत स्वखर्चाने शिशु विकास विद्यालय, वनदेवी नगर, यशोधरा नगर मागे, गुलशन नगर, रेल्वे बोगद्याजवळ, नागपूर, नागपूरला आहे, रेल्वे बोगद्याजवळ प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. मोबाईल नंबर पण दिलेला आहे, यासाठी तुम्ही संपर्क साधू शकता. Nine three double two eight seven five one double seven. सचिव आणि अध्यक्षाची सही आहे. ही जाहिरातसुद्धा पंचवीस तारखेला म्हणजे आजच या ठिकाणी पब्लिश केलेली आहे. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे ही जाहिरात होती. आता या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची दुसरी जाहिरात सांगतोय, ती खूपच महत्त्वाची आहे आणि ही जाहिरात तुम्ही विसरू नका. ही जाहिरात आहे आदिवासी सेवा मंडळ, चोपडा, जिल्हा जळगाव. जनशिक्षण संस्थान, कस्तुरबा माध्यमिक व प्राथमिक शाळा, आवार ग्रामीण पोलीस स्टेशन समोर, जुना Shirpur road, Chopra four two five one zero seven, जिल्हा जळगावला आहे. फोन नंबर दिलेला zero twenty five eighty six म्हणजे zero two five eight six triple two six double zero. Mobile क्रमांक आहे nine five two seven four two double double five five zero हा फोन नंबर दे. या फोन नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता, एक्स्ट्रा माहिती विचारू शकता. पाहिजेत आहे वॉक इन इंटरव्ह्यू संस्थेद्वारा संचालित कैलासवासी व्ही प्र देशमुख प्राथमिक, शरदचंद्रिका पाटील माध्यमिक व कैलासवासी दादासाहेब डॉक्टर सुरेश जोशी पाटील उच्च माध्यमिक आश्रमशाळा, कर्जाने, तालुका चोपडा या शाळेत खालील पदे भरावायचे आहेत, त्वरित भरावायचे, तात्पुर तात्पुरते नाही, त्वरित, तात्काळ. तरी इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी वार दिनांक शुक्रवारला सात जून दोन हजार चोवीसला सकाळी नऊ वाजता जनशिक्षण संस्थान कस्तुरबा विद्यालयामागे, जुना शिरपूर रोड, चोपडा, जिल्हा जळगाव या ठिकाणी आधार कार्ड, अलीकडच्या काळातील दोन पासपोर्ट साईज फोटो तसेच आवश्यक त्या कागदपत्राच्या मूळ व झेरॉक्स प्रतींसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे आपला अर्ज आवश्यक त्या कागदपत्रासह पोस्टाने तसेच ईमेलने दिनांक पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत पाठवावे. मित्रांनो, हे जे जाहिरात आहे हे खास करून पेसा क्षेत्रात येणाऱ्या सर्वांसाठी आहे. ओके, हे बघा, अनुसूचित जमाती पेसा अंतर्गत, अनुसूचित जमाती पेसा अंतर्गत, अनुसूचित जमाती पेसा अंतर्गत, अनुसूचित जमाती पेसा, म्हणजे या ठिकाणी पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमातीतील जे उमेदवार असेल त्यासाठी ही जाहिरात अतिशय महत्त्वाची आहे. पहिलं शिक्षण सेवक पद आहे प्राथमिकसाठी अनुदानित एकच पद आहे. एच एस सी, आता एच एस सी शास्त्र म्हणजे काय होते तर बारावी सायन्स होते. एच एस सी शास्त्र म्हणजे बारावी सायन्स प्लस डी एड आणि टी टी उत्तीर्ण असला पाहिजे पहिला पेपर, संवर्ग अनुसूचित जमाती पेसा अंतर्गत. दुसरं जे पद आहे शिक्षण सेवक प्राथमिकसाठी आहे, ते अनुदानित आहे. ओके, एकच पद आहे पण ते एच एस सी कला म्हणजे एच एस सी आर्टमधून उत्तीर्ण असेल, D Ed plus T T पाहिजे पेसा अंतर्गत अनुसूचित जमाती. तिसरं जे पद आहे शिक्षण सेवकाचं हे माध्यमिकसाठी आहे, यासाठी एकच पद आहे, B S C B Ed पाहिजे. ए ग्रुप, ए ग्रुप म्हणजे काय तर फर्स्ट क्लास, इयत्ता नववी व दहावीसाठी शिकवायला पाहिजे. फर्स्ट क्लास म्हणजे काय ते पन्नास टक्क्याच्या वर जर असेल समजा पंचावन्न टक्क्याच्या वर तर तरी चालेल. अनुसूचित जमाती जे आहे पेसा अंतर्गत ही जाहिरात आहे. आणि मग त्याही नंतर चौथी नंबरची जाहिरात शिक्षण सेवक माध्यमिक आहे, अनुदानित आहे, एक आहे, अनुसूचित जमाती पेसा अंतर्गत येते. B S C B Ed जे आहे ते बी ग्रुपसाठी आहे, म्हणजे इयत्ता नववी ते दहावीसाठी. ओके, आता ए ग्रुप बी ग्रुप लक्षात ठेवा, काय होत नाही तर दोन्ही याच्यामध्ये तुम्ही फर्स्ट क्लास असेल काय आणि पंचावन्न टक्क्याच्या वर मार्क्स असेल काय, सर्व चालते. टीप जे दिलेले आहे ते नाव नोंदणी सकाळी जे आहे म्हणजे त्याला रजिस्ट्रेशन म्हणतो, सकाळी नऊ ते दहापर्यंत आहे. मुलाखतीची वेळ जे आहे साडे अकरा ते दोन वा म्हणजे अडीच वाजेपर्यंत राहील. अध्यक्ष आहे आदिवासी सेवा मंडळ चोपडा, जिल्हा जळगाव. विशेष म्हणजे ही सुद्धा जाहिरात आज दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीसला आपल्या लोकमत या वृत्तपत्रात झळकलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही जाहिरात थोडी मोठी झाली, काही हरकत नाही, कारण या ठिकाणी आपण सर्व ज्या अनुदानित जाहिराती घेतलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे ह्या सर्व जाहिराती तुमच्या फायद्याच्याच आहेत आणि एकंदरीत चार जाहिराती आहे. हा व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगतोय, स्किप न करता मित्रांना मित्रांना शेअर करा आणि त्यांचा फायदा होऊ द्या. नागपूरच्या दोन जाहिराती, जळगावचे, कोल्हापूरचे. ठीक आहे, भेटूया अशाच नवीन पुढील महत्त्वाच्या जाहिरातींनी. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.